श्री स्वामी समर्थ. Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तातील एक अत्यंत शुभ असा हा मुहूर्त आहे. या दिवशी सर्व प्रकारची जी शुभ कार्य आहेत ही केली जातात. हा दिवस यावर्षी 10 मे 2024 या दिवशी आलेला आहे. या दिवशी आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांचीही सेवा करायची आहे. त्याचबरोबर हा दिवस पितरांनाही समर्पित आहे. या दिवशी आपल्याला बरेचसेच काही असे उपाय करायचे असतात जेणेकरून लक्ष्मी माता आहे ती कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये टिकून राहावे. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशाच्या अडीअडचणी असतात, जे म्हणजे पैसा खूप येतो पण तो टिकत नाही, काही ना काही कारणानिमित्त तो म्हणजे वायपट जातो किंवा तो टिकूनही राहत नाही. घरात येतो भरपूर पण तो टिकून राहत नाही. असं बऱ्याच प्रमाणात सतत आपल्या बाबतीत घडत जातं किंवा असं काहींच्या बाबतीत घडतं की कामही मिळत नाही किंवा तो पैसा कमवण्यासाठी आपल्याला काही असं साधनही जरी आपण जरी एखादं साधनही उपलब्ध होत नाही, जरी आपण कितीही काम शोधलं तरीही कामाचंही प्रॉब्लेम होतात. अशा बऱ्याचशा समस्या असतात. त्यासाठी या दिवशी आपल्याला काही असे उपाय करायचे आहेत जेणेकरून लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतील आणि ज्या ठिकाणी लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांची दोघांचीही सेवा एकत्रित केली जाते त्या ठिकाणी आपल्याला भरभरून असं आहे ते सर्व काही मिळतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करते. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही अखंड स्वरूपात वास्तव्य करते. आपल्या सर्वांना माहीत आहे लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी जास्त काळ टिकत नाही, पण ज्या ठिकाणी भगवान विष्णू आहेत त्या ठिकाणी लक्ष्मी माता ही राहते म्हणजे राहतेच. त्यासाठी आपल्याला या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची होता जेवढे आपल्याच्याने शक्य होईल तेवढे आपण सेवा करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला खास असे काही उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता टिकून राहील. तर आपण कोणकोणते उपाय करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. तर आता आपण अक्षय तृतीया या दिवशी प्रथम कोणता उपाय करायचा आहे? आपल्याला माहीत आहे लक्ष्मी माता ही समुद्रातून उत्पन्न झालेली आहे. समुद्राशी निगडीत असणाऱ्या सर्व काही ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांना खूप प्रिय आहेत. म्हणून आपण या दिवशी जी गोमती चक्र आहेत 11 गोमती चक्र आहेत ती 11 घ्यायची आहेत आणि लाल कपड्यात बांधून आपण त्यावरती ओम महालक्ष्मी नमः आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे हा 11 वेळा बोलायचा आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन आणि ही जी आपण जी पुरचुंडियाची जी तयार केलेली आहे बांधून लाल कपड्यामध्ये ती आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर पिवळ्या पिवळ्या कवड्याही आपण 7 किंवा 5 घ्यायच्या आहेत या दिवशी आणि त्याच्यावरतीही अशाच प्रकारची आपल्याला सेवा करायची आहे आणि तेही आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये बांधून ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण अजून एक दुसरा उपाय आहे तो म्हणजे जी गोमती चक्र आहेत ती आपल्याला 3 किंवा 5 या प्रमाणात घ्यायची आहेत आणि त्याचं चूर्ण म्हणजे आपण असं बारीक असं रांगोळीसारखं असं चूर्ण असं तयार करून घ्यायचं आहे. आपण घरीच हे तयार करू शकतो. हे तयार करून घ्यायचं आणि हे तयार केल्यानंतर या दिवशी आपल्याला हे आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या समोर थोड्याफार प्रमाणात असं थोडंसं पसरवून द्यायचं आहे. यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करेल. लक्ष्मी मातेला गोमती चक्र आहेत हे खूप प्रिय आहेत, त्यामुळे या दिवशी हा आपण उपाय करावा. या दिवशी आपण पिवळे वस्त्र आहे ते धारण करून लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांच्यासमोर आपल्याला म्हणजेच आपल्या देवघराच्या समोर आपल्याला 9 जे तुपाचे दिवे आहेत हे तुम्ही कणकीचे घेऊ शकता किंवा मातीचे जरी घेतले तरी चालतील. याने आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे. ही सेवा खूप अतिशय प्रिय सेवा आहे, ही आपण करू शकता, खूप प्रभावशाली सेवा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अभिषेक घालायचा आहे. अभिषेक आपण घालताना जे आपलं स्त्री सूक्त आहे आणि जे पुरुष सूक्त आहे ते म्हणायचं आहे. पण अभिषेक घालताना आपण हा कसा घालायचा आहे, जर आपल्याकडे जर दक्षिणवरती जर शंख जर असेल तर त्या शंखामध्ये आपल्याला दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करून याने आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला आपण अभिषेक घालायचा आहे. आणि जर आपल्याकडे शंख जर नसेल तर आपण म्हणजे असं जे आपल्याकडे पळी असते त्या पळीने जरी आपण घातलं तरीही चालू शकतं. अशा प्रकारे आपण या दिवशी अभिषेक आहे तो त्यांना घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण दानही करू शकतो, वस्त्रदान, अन्नदान आपणही या दिवशी करू शकतो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आहे तो आपण दाखवायचा आहे. त्याचबरोबर जर आजारी व्यक्ती जर एखादी असेल तर ह्या व्यक्तीने कोणती सेवा करावी? रामरक्षा स्तोत्र आहे याच्या ज्या पहिल्या ज्या 9 ओवी आहेत याचं आपल्याला पठण आहे ते या दिवशी या व्यक्तीने करायचं आहे.
किंवा घरातील कोणीही केलं तरीही चालू शकतं. आणि जी लक्ष्मीची आपल्याला जर चांदीची किंवा पंचधातूची जर पावलं जर आणणं जर आपल्याला शक्य झालं तर या दिवशी आणायचं आणि त्याची पूजा आहे ती आपल्या देवघरामध्ये करून आपण आपल्या उंबऱ्यावरती या दिवशी लक्ष्मीची पावलं आहेत ती आपण लावायची आहेत. याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. या दिवशी जर आपण विष्णू सहस्त्रनामाचा जर पाठ जर केला, म्हणजे विष्णू सहस्त्रनाम आहे हे जर आपण जर पठण जर केलं तर आपल्या जीवनामध्ये यश, धन, पद आणि प्रतिष्ठा याची प्राप्ती होते. यापैकी कोणताही एक उपाय आपण आपल्या घरामध्ये जरी अक्षय तृतीया या दिवशी जरी केला तरी चालेल, कारण हे सर्व जे उपाय आहेत हे लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायम टिकून राहण्यासाठी हे सर्व उपाय खूप प्रभावशाली उपाय आहेत. त्यासाठी हे सर्व उपाय तुम्ही नक्कीच करून पाहावेत. लक्ष्मी माता अखंड आपल्या घरामध्ये टिकून राहील, आपल्याला कशाचीच कधीच कमी पडणार नाही, कारण हा 3.5 मुहूर्तातील एक असा मुहूर्त आहे आणि खूप असा शुभ दिवस आलेला आहे. या दिवशी आपण ही सेवा नक्कीच करावी. श्री स्वामी समर्थ.